नमस्कार, Aapla Maharashtra Digital मी मनोज वैद्य मनोवेध कार्यक्रमामध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत आहे. आपण आज चर्चा करणार आहोत एका नवीन ट्रेंड संदर्भात. ट्रेंड काय आहे? तर ट्रेंड असा आहे की निवडणूक अर्ज भरताना, म्हणजे नामांकन अर्ज म्हणतात त्याला, नामांकन अर्ज भरत असताना जे शक्ती प्रदर्शन करण्याचा ट्रेंड महाराष्ट्रामध्ये दिसून आला, इतर ते आपल्या बाकीच्या राज्यांमध्ये सुद्धा असू शकतं किंवा किंबहुना आहेच म्हणा. तर हे का घडलं? पाच टप्प्यांमध्ये महाराष्ट्र राज्याच्या निवडणुका घेतल्या जाणार आहेत आणि जो देश असं म्हणतो की एक देश एक इलेक्शन, एक नेशन एक इलेक्शन, तो ह्या राज्याच्या पाच टप्प्यामध्ये निवडणुका घेतोय. म्हणजे तुम्ही लक्षात घ्या की या राज्याच्या अठ्ठेचाळीस जागांसाठी पाच टप्पे करण्यात आले. पण त्याचं झालं असं की निवडणूक अर्ज भरत असताना जी लोक आहेत, उमेदवार आहेत, ते शक्ती प्रदर्शन करायला लागले. म्हणजे साठ साठ हजार, सत्तर सत्तर हजाराचे दावे करायला लागले की एवढी लोक आमचा अर्ज भरायला आले होते. आणि त्या अर्ज भरत असताना जो सत्ताधारी पक्षाचा जर उमेदवार असेल तर त्या स्वतः मुख्यमंत्री, दोन उपमुख्यमंत्री हे सुद्धा हजर असायचे. आणि दुसरी गोष्ट की विरोधी पक्षाचा असेल तर त्या विरोधी पक्षाचे जे अध्यक्ष असतात ते, ज्या देशामध्ये एकशे चाळीस कोटी लोकांमधले ब्याऐंशी कोटी लोक मोफतचं धान्य खाऊन दिवस काढतायत, ज्या देशामध्ये एकशे चाळीस कोटी लोकांमध्ये फक्त आठ कोटी लोक इन्कम टॅक्स फाईल भरतायत. आणखी लक्षात घ्या, त्या आठ कोटी मधले पाच कोटी लोक इन्कम टॅक्स फाईल आहे ती रिटर्न नाही भरत, ते नील भरतात, म्हणजे ते पैसे नाही भरत. फक्त तीन कोटी लोकच इन्कम टॅक्स फाईल मध्ये इन्कम टॅक्सचे पैसे भरतात सरकारला. आणि ज्या राज्यामध्ये उपनगरीय रेल्वेमध्ये जो महत्वाची वाहतूक व्यवस्था आहे त्याच्यामध्ये एकशे एकोणचाळीस लोक ट्रेनमधनं गर्दी आहे म्हणून खाली पडून मेले, अशा देशामध्ये हा जो खर्च चालू आहे हा जो परवडणारा आहे का? आणि निवडणूक आयोग ह्याकडे का बघते, नुसतीच भूमिका त्यांची बघायची भूमिका काय, यावरती आपण या कार्यक्रमामध्ये चर्चा करणार आहोत. आणि तुम्ही बघत राहा मनोवेध कार्यक्रम. तर काय करतात उमेदवार, काय करतो, जर तो अधिकृत पक्षाचा असेल किंवा अपक्ष सुद्धा हल्ली असेल तर शक्तिमान असेल तर तो सुद्धा करतो. ते एक रथ असतो, मग त्या रथावरती ते उभे राहतात त्याच्या त्याच्या परिस्थितीनुसार. हल्ली तर रथावरती छत पण आहे, बेचाळीस डिग्री टेम्परेचर, त्रेचाळीस डिग्री टेम्परेचर आहे सध्या राज्यामध्ये आणि उमेदवार मग ते पैसे खर्च करून, म्हणजे आता व्हिडिओ पण आले काही भागातले, पाचशे पाचशे रुपये लोकांना देतात आणि ते मतदारांना तिकडे त्या भागातले किंवा इतर कोटा ठरवून देतात कार्यकर्त्यांना की तू काय करून एवढे लोकांना, म्हणजे क्राऊड मॅनेजमेंट म्हणतात, गर्दीचं नियोजन करतात. म्हणजे लोकांना मेसेज गेला पाहिजे की बघा माझ्याबरोबर किती लोक आहेत आणि मग एक प्रकारचा मानसिक दबाव तयार करतात मतदारावरती. मग आपला सामान्य मतदार असतो तो म्हणतो अरे बापरे ह्यांच्याकडे तर खूप गर्दी होती, हाच जिंकणार आहे. आणि या देशामध्ये जिंकणाऱ्या उमेदवाराला मतदान करण्याचा एक मानसिकता आहे जी चुकीची आहे. कारण का आपली जी लोकशाही आहे ती सगळ्या जगामध्ये जरी मोठी असेल ती क्रमांकाने आहे, म्हणजे आपली जी मतदार आहे ती खूप मोठी संख्या, आपला देशच मोठा आहे लोकसंख्येच्या मानाने. तर त्या आपल्या देशाची जी लोकशाही आहे ती सगळ्यात मोठी म्हटली जाते, पण ती ह्याच्यानुसार आहे, संख्येनुसार आहे, गुणवत्तेनुसार किती आहे हा बघण्याचा भाग आहे. आज प्रत्येक उमेदवार पंधरा कोटी ते तीस कोटी रुपये खर्च करून निवडणुकीला उभा राहतो. आता ह्या निवडणूक अर्ज भरण्यासाठी जी जी काही निवडणूक मिरवणूक आहे त्याच्यावरती कोटी कोटी रुपये खर्च उमेदवार करायला लागले. आणि मग हे करत असताना नेमकं साध्य काय करतात हे, तर अशा परिस्थितीमध्ये ह्याच्यात कुठेतरी बदल झाला पाहिजे. लोकांनी ह्याला विरोध केला पाहिजे की तुम्ही हे का करताय. लोकांनी करण्यापेक्षा निवडणूक आयोगाने ह्याकडे लक्ष दिलं पाहिजे आणि निवडणूक आयोगाने ह्याच्यामध्ये बदल केला पाहिजे. तुम्ही एक लक्षात घ्या की इन्कम टॅक्स फाईल जी आहे ती ऑनलाईन भरता येते, जीएसटी ऑनलाईन भरतात, बँकेचे अनेक कामं ऑनलाईन होतात, बहुतेक सगळं जे काय आहे ते ऑनलाईन सुरू झालंय. एवढंच कशाला, नगरपालिका निवडणुकांचे अर्ज जे नगरसेवक भरतात त्यांना राज्य निवडणूक आयोगाने ऑनलाईन फॉर्म भरण्याची सक्ती केली होती, सक्ती केली होती. ग्रामपंचायतीच्या वेळेला सुद्धा असंच केलं. ग्रामपंचायतीला उलट केलं नाही पाहिजे, कारण का तर ती जी खाली व्यवस्था आहे ती एवढी म्हणजे लोकांना तेवढं माहिती नसेल किंवा काय असेल तर त्यांना न करणं गरजेचं आहे, परंतु त्यांना केलं. परंतु ह्या केंद्राच्या निवडणुका आणि राज्याच्या निवडणुकांना हे ऑनलाईनचं नाही तर हे शक्ती प्रदर्शन करणार. आणि शक्ती प्रदर्शन केल्यानंतर काय होतं की जो ज्याला निवडणूक लढवायची आहे त्याच्यावरती दबाव येतो साधारणपणे की यार मी ह्याच्यात ह्या प्रक्रियेत भाग घेऊ शकत नाही, कारण एवढे लोक जमा जमा कसे होणार आणि कोण करणार आणि करायचं असेल तर एवढे पैसे कसे खर्च होणार. तर यामुळे तो जो काही एक कार्यकर्ता असतो, समाजसेवक असतो, तो कधीच निवडणूक लढू शकत नाही. त्या दिशेने ह्या लोकशाहीची कधीच वाटचाल सुरू झालेली आहे. परंतु हा एक नवीन ट्रेंड आहे आणि जर आपण बाकी सगळे कामं ऑनलाईन करू शकतो आणि आपण डिजिटल इंडिया म्हणून एक स्वतःला असं फुशारक्या मारतो, तर हे का होऊ शकत नाही की हे जे काही शक्ती प्रदर्शन करत निवडणुकीचे अर्ज भरायला सुरुवात केलेली आहे त्याच्यामध्ये काय असतं, उमेदवाराची माहिती असते, गुन्हेगार आहे की नाही, त्याच्या गुन्हे त्याच्यावर किती दाखल आहे ते माहिती असते आणि त्याची आर्थिक परिस्थिती किती आहे हे माहिती असतं. तर ह्या गोष्टी आहेत त्या जर ऑनलाईन भरल्या तर एक रिअल टाइम म्हणजे म्हणजे ताबडतोबच त्याचे अर्ज सगळ्यांना दिसायला लागतील आणि त्याच्यातनं जो काही वेळ जातो माहितीच्या अधिकारात द्या किंवा द्या, त्यापेक्षा त्याचा एक अधिकृतरित्या त्यांनी ऑनलाईन भरलं तर हा सगळा जो व्याप आहे हा वाचून जाईल, निवडणुकीचा खर्च कमी होईल. खर्च कमी झाला तर जे निवडून येणारे उमेदवार असतात त्यांची कुठेतरी वसुली मोहीम असते त्याच्यानंतर ती सुद्धा कमी होईल, कारण शेवटी म्हणणारच ना खर्च काही जास्त नाहीये, खऱ्या अर्थाने समाजसेवा करूया म्हणून. तर अशा पद्धतीने काय केलं पाहिजे हे आपण पुढच्या भागामध्ये पाहूया. तर हे मिरवणूक निघत असताना काय करतात की त्याच्यामुळे काय काय होतं, वाहतूक कोंडी होते, रणरणत्या उन्हामुळे मनुष्यबळ जे वाया जातं त्याच्यात लोक आजारी पडतात, त्याच्यानंतर जे काही वाहन वगैरे वापरले जातात त्याच्यावरती मोठ्या प्रमाणात खर्च होतो, लोकांना गोळा करण्याचा खर्च होतो. या सगळ्या गोष्टींमध्ये फार मोठ्या प्रमाणात मनुष्यबळ वाया जातं, सामान्य माणसाचं जनजीवन विस्कळीत होतं, कारण वाहतूक कोंडी झाल्यामुळे जे ह्या प्रक्रियेत नाहीये त्यांना सुद्धा त्रास सहन करावा लागतो. हे कशासाठी, तर लोकांना एक संदेश द्यायचा असतो की माझ्या मागे बघा किती शक्ती आहे. पण निवडणुकीचा आणि ह्याचा काय संबंध आहे शक्तीचा? तुम्हाला जे काही काम करायचंय ते सांगितलं पाहिजे. पण निवडणूक आयोग ह्याकडे का बघायची भूमिका घेऊन बघतोय? जर स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांना सक्तीने ऑनलाईन जर फॉर्म भरायचे आहेत उमेदवारी अर्ज, तर हे खासदारकीच्या निवडणुका, आमदारकीच्या निवडणुका आहेत त्याच्यासाठी ऑनलाईन फॉर्म भरण्याची सक्ती का नाही, हा माझा या निमित्ताने प्रश्न आहे. आणि यासाठी काय करायला पाहिजे आपल्या सगळ्यांनी, यासाठी निवडणूक आयोगाला मेल केला पाहिजे आणि त्यांना सांगायला पाहिजे की येणाऱ्या विधानसभा निवडणुकीमध्ये तुम्ही उमेदवाराचे अर्ज हे ते ऑनलाईन भरण्याचं सक्ती करा. त्यांनी कोणी जिल्हाधिकारी कार्यालयाकडे जायचं नाही आणि तिथे जाऊन शक्ती प्रदर्शन त्या रस्त्यामध्ये करण्याचं काही कारण नाही, कारण का ऑनलाईन अर्ज भरल्यानंतर ही प्रक्रियाच बाद होईल. आणि त्याच्यासाठी निवडणूक आयोगाने सुधारणा केल्या पाहिजे आणि येणाऱ्या विधानसभा निवडणुकीमध्ये हा प्रकार टाळला पाहिजे. आणि जर इतर सगळ्या गोष्टी इन्कम टॅक्स, जीएसटी पासून सगळ्या गोष्टी, अहो ते कशाला निवडणुकांमध्ये सुद्धा तेच आहे. राज्य सरकार जे निवडणुका घेतं, राज्य निवडणूक आयोग ते सुद्धा सक्ती करतं, तर निवडणूक केंद्रीय निवडणूक आयोग का करत नाही हा मोठा प्रश्न आहे. आणि जाणीवपूर्वक हे केलं जातं कारण का सामान्य माणूस कुठेही त्याच्या मनामध्ये आलं नाही पाहिजे की मला सुद्धा निवडणूक लढवता येऊ शकते, आणि यासाठीच हा सगळा शक्ती प्रदर्शनाचा भाग केला जातो. आणि जे धनाढ्य आहेत किंवा ज्यांच्याकडे पैसे आहेत, साधारणपणे हल्ली तुझ्याकडे सामाजिक कार्य काय करतो हे विचारलं जात नाही, एकतर तू पैसेवाला किती आहे हे विचारलं जातं. आणि जर त्या जर पक्षाकडे इलेक्ट्रॉल बॉन्डचा जर जास्त पैसा असेल तर तो पक्ष म्हणतो की मी तुझा खर्च करेन म्हणून, परंतु पक्ष साधारणपणे असं खर्च करत नाही, स्वतः उमेदवाराकडे खर्च करण्याची ऐपत असावी लागते. आणि त्या दृष्टिकोनातनं हे सगळं नियोजन केलं जातं. आणि मग श्रीमंत लोक असतात तेच निवडणुकीला उभे राहतात. सामाजिक कार्याचा थोडाफार बॅकग्राऊंड असतो, तो खालनं निवडणूक लढवत वगैरे जातो, परंतु साधारणपणे इतर कुठलेही छोटे पक्ष असतात ते ह्या स्पर्धेमध्ये टिकत नाही. आणि मग ह्याच्यातनं भ्रष्टाचाराचा जन्म येतो, कारण का निवडणुकीला पैसे खर्च केले जातात.
तर माझं असं मत आहे की डिजिटल युग आहे आता, सगळ्यांनी आपापली जी काय माहिती आहे ती कुठल्याही प्रकारची स्टेशनरी न वापरता, कोणाच्या दारावरती प्रचार फेऱ्या न करता सरळ आपल्या डिजिटल माध्यमातून आपले जे काही व्हिडिओज वगैरे बनवून दिले पाहिजे आणि लोकांपर्यंत पोहोचवले पाहिजे. आणि त्याच्यातनं आपलं जे काय आहे योग्यता आहे ती सिद्ध केली पाहिजे. शक्ती प्रदर्शन करण्यासाठी रस्त्यावर येणं, त्याच्यानंतर मोठमोठ्या सभा घेणं आणि त्यासाठी पैसे खर्च करणं, हल्ली सभांसाठी सुद्धा कोट्यावधी रुपये खर्च करतात, कारण का तर गर्दी दिसली पाहिजे. आणि मग ते काय होतं की जे पैसे देऊन आणलेले असतात ते वक्त्याचं भाषण सुरू व्हायच्या आधीच पळून जायला सुरुवात होते. तर हे सगळं प्रकार टाळले पाहिजे आणि ह्याच्यासाठी आपण सगळ्यांनी आवाज उठवला पाहिजे. इलेक्शन कमिशनची जी वेबसाईट आहे त्याच्यावरती आपण आपली भूमिका मांडली पाहिजे, त्यांच्या मेल केले पाहिजेत आणि त्यांना विधानसभेला हे करण्याला भाग पाडलं पाहिजे. आपण या दृष्टिकोनातून प्रयत्न केले पाहिजे. जेवढी निवडणूक स्वस्त होईल तेवढे आपल्याला सेवा चांगली मिळू शकते आपल्या लोकप्रतिनिधीकडनं, नाहीतर हे धनदांडगे लोकच कायम निवडणुकीला उभे राहतील आणि ते सेवा करण्याच्या ऐवजी मेवा खाण्याकडे लक्ष देतील. आणि जर आपला देश डिजिटल होत असेल तर हे का नाही हा प्रश्न आपण सगळ्यांनी आता विचारला पाहिजे. माझं तर मत आहे की प्रत्येक उमेदवाराला आपल्या ज्या मतदार आहेत त्यांनी सुद्धा सांगितलं पाहिजे की तुम्ही हे मागणी करा आणि पुढच्या वेळेपासून हा प्रकार झाला नाही पाहिजे अशा पद्धतीचे प्रयत्न करा. कारण खासदार हा केंद्र सरकारचा असतो आणि केंद्र सरकार हे केंद्रीय निवडणूक आयोगाला नक्कीच सूचना करू शकतं. आणि हे सगळं आपण लक्षात घ्या आणि हे मूलभूत बदल झाले पाहिजे अशी आमची अपेक्षा आहे आणि तुम्ही सुद्धा यासाठी प्रयत्न करा. धन्यवाद.